नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपल्यासोबत आहे अभिनेत्री mrunmayee deshpande. तुझं लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you, thank you so much.
आणि आजच्या भेटीचं निमित्त आपल्या मागे दिसतंय, पण मला असं वाटतं की ते निमित्त तुझ्याकडनं यावं.
<chuckles> आज अ, खूपच सुंदर योग साधलेला आहे. अ, तो असा की एक एप्रिलला अ, बरोबर एकोणसत्तर वर्षांपूर्वी पहिल्यांदा गीतरामायणाचं पहिलं गाणं रेडिओवरून सादर झालं होतं आणि एक मेला आमचा स्वरगंधर्व सुधीर फडके हा सिनेमा चित्रपटगृहांमध्ये अ, येणार आहे. आणि त्याच्या प्रमोशन्सचा I think official नारळ आम्ही हा आजचा दिवस साधून फोडलेला आहे.
अ, या चित्रपटाविषयी अ, एक अ, टीजर रिलीज झाला. त्या टीजरमधून आम्हाला अ, तुझं कॅरेक्टर कळलेलं आहे, तुझी भूमिका कळलेली आहे. पण अ, त्या भूमिकेविषयी, अ, त्या भूमिकेचं नाव, त्या भूमिकेचं कॅरेक्टरायझेशन याच्याविषयी तू थोडं सांगावंस.
अ, ललिताबाईंची भूमिका मी केली आहे. म्हणजे अ, सुधीर फडके यांच्या पत्नीची भूमिका मी ह्याच्यामध्ये केलेली आहे. आणि आयुष्याच्या म- म्हणजे अ, खूप कमी जणांना, म्हणजे बाबूजींबद्दल सगळेच जण ओळखून आहेत, जाणून आहेत. पण ललिताबाई अ, ह्या पण अ, उत्कृष्ट गायिका होत्या. लग्नानंतर त्यांनी गाणं थोडं अ, ब- कमी केलं, पण अ, त्याच्या अलीकडेपर्यंत म्हणजे ब- बाबूजींना नाव मिळण्याच्या अ, अलीकडे ललिताबाईंनी खूप सारं काम केलं होतं संगीत क्षेत्रामध्ये. आणि अ, त्याच्यानंतर अ, ब- काय अ- अ- असं कायम म्हणतो ना की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका एक बाई अ, खंबीरपणे उभी असते, तर ते अ, ललिताबाई अ, त्यांच्या आयुष्यामध्ये, म्हणजे बाबूजींच्या आयुष्यामध्ये ललिताबाई ह्या सगळंच होत्या.
स्त्रीचा.
आणि अ, मला खूप अ, खूप छान वाटलं, म्हणजे मला खूप अ, आनंद मिळाला, कारण ह्या सेटवरती अ, प्रत्येक कॅरेक्टरला आम्ही सेलिब्रेट केलं आहे, प्रत्येक अ, व्यक्तिरेखेला साजरं केलेलं आहे. आणि ललिताबाई तर काय म्हणूया, अँकर महत्त्वाचा असतो.
अर्थात. अ, पण ललिताबाईंची भूमिका साकारणं आव्हानात्मक होतं का? अभिनेत्री म्हणून तू आजपर्यंत अनेक भूमिका केल्या, वेगवेगळी पात्र केली, पण ही हे जे कॅरेक्टर आहे, हे पात्र आहे की हे आव्हानात आव्हानात्मक होतं का?
प्रत्येक गोष्ट ही आव्हानात्मक असतेच. म्हणजे आणि आव्हान हे सगळ्यात महत्त्वाचं कुठलं असतं की तुम्ही अं, तर मी ललिताबाईंची भूमिका करते किंवा काय मी चंद्रमुखीमध्ये आणखीन एखादी भूमिका केली, काय अ, प- फत्ते शिकस्तमध्ये मी अ, कदाचित केसर होते. तर तुम्ही जे आहात तसे तुम्ही नाही दिसला पाहिजे, तुम्ही त्या कॅरेक्टरसारखं बनलं पाहिजे. हे आव्हान प्रत्येक चित्रपटामध्ये असतं, जे याही चित्रपटामध्ये होतं. अ, तेव्हाच्या बायकांमध्ये जी सादगी होती ना, जो साधेपणा होता, जो सच्चेपणा होता, जो आत्ताच्या काळामध्ये फार अं, कमी आढळतो. तर तो नॅचरली आणणं हे सगळ्यात मोठं आव्हान होतं. कारण मॅनरिझम्स असतील किंवा ते दिसणं असेल, त्याच्यासाठी तुम्हाला बरीच मदत मिळते. पण सच्चेपणा हा तुमचा तुम्हाला शोधायला लागतो आणि आणायला लागतो.
अ, कलाकार म्हणून जेव्हा आपण एखादी भूमिका करत असतो तेव्हा प्रत्येक भूमिका आपल्याला काहीतरी शिकवत असते किंवा त्या भूमिकेतनं आपण काहीतरी शिकत असतो. ललिताबाईंच्या भूमिकेनं तुला काय शिकवलं किंवा काय शिकलंस त्यांच्या अ, एकंदर जीवनपटातनं?
मला मी तुला सांगू, मला नाही असं वाटत की अ, प्रत्येक भूमिका काहीतरी शिकवत असते. मी थोडंसं त्याला त्या वाक्याला बदलीन की प्रत्येक भूमिका तुम्हाला अ, आयुष्यभर जपून ठेवता येतील अशा आठवणी अ, देत असते. आणि ललिताबाईंनी मला त्या दिल्या. म्हणजे मी माझ्या स्वप्नात कधीच म्हणजे मी स्वप्नातही विचार केला नसता ना की बाबूजींचं आयुष्य मला एखाद्या सिनेमामधून अ, जगायला मिळेल. कारण बाबूजींचं आयुष्य म्हणजेच ललिताबाईंचं सुद्धा आयुष्य, त्या दोघांचं एकत्रित आयुष्य होतं. तर हा किती मोठा फायदा असतो ना नटाला, की तुम्ही एका आयुष्यामध्ये इतकी इतक्या परकाया प्रवेश तुम्ही करू शकता आणि इतकी अ, अनंत आयुष्य जगू शकता. तर हे माझ्यासाठी सगळ्यात मोठा ठेवा आहे, जो कोणी माझ्याकडून काढून नाही घेऊ शकत, की मला बाबूजींना सिनेमाच्या माध्यमातून जवळून बघता आलं. आणि अ, जेव्हा सिनेमा सुरू झाला तेव्हा माझ्या लाडक्या संगीतकारांपैकी अ, बाबूजी एक आहेत. तर अ, आम्ही संगीतमय होतो. आम्ही अ, प्रत्येक क्षण आम्ही साजरा केला आणि प्रत्येक क्षण असा अ, मॅजिकल होता, कारण त्यांचं संगीत मॅजिकल आहे.
खरंय. अ, अर्थात माझा पुढचा प्रश्न तोच होता की अ, हा चित्रपट अ, तितकाच संगीत प्रधान आहे आणि तुझी आणि संगीताची एक वेगळी नाळ आहे. तर तुला हा चित्रपट कशा अर्थाने जवळचा वाटला संगीताच्या अनुषंगाने?
मला या चित्रपटातलं सगळ्यात जास्त काय आवडलं असेल ना, तर अ, योगेशनी कुठेही अट्टहास केला नाही की आपण ही गाणी रिक्रिएट करू, वेगळ्या गायकाकडून गाऊन घेऊ किंवा असं. त्यांनी बाबूजींचीच गाणी ठेवलेली आहेत. म्हणजे मी म्हणेन की बाकी सगळं सोड, मी जर का या चित्रपटाचा भाग नसले असते ना, तरीसुद्धा मी थिएटरमध्ये बसून सलग बाबूजींची गाणी मला ऐकायला मिळतील म्हणून मी गेले असते. मी विचारही केला नसता की हा सिनेमा अ, ब- काय स्टोरी लाईन आहे, म्हणजे बाबूजींचं आयुष्य बघता येईल हे तर दुग्ध शर्करा अ, योग आहे. पण मी काही न जस्ट गाणी ऐकायला जाऊया म्हणून मी गेले असे, इतकी मी त्यांची डायहार्ड फॅन आहे बाबूजींची. त्यामुळे अ, हे संगीत तीन काय दोन अडीच तास ऐकत राहणं याहून वेगळा आनंद काय असू शकतो.
अर्थात. अ, बाबूजींची गाणी त्यांच्या पिढीपासून ते आपल्या पिढीपर्यंत प्रत्येकालाच भावलेली आहेत. पण तुझं असं कुठलं बाबूजींचं गाणं आहे की जे तुला कायम अ, आठवतं किंवा तू गुणगुणत असते?
अं, गीतरामायणातलं प्रत्येक गाणं मला आवडतं. अ, अगदी प्रत्येक, प्रत्येक गाणं मला आवडतं. वेगवेगळ्या म्हणजे काय, काय त्यांनी काहीतरी मॅजिक केलंय त्या सगळ्या गाण्यांबरोबर.
मॅजिक केलं.
आणि अ, मला अ, गीतरामायणातलं निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता, ते माझं लाडकं आहे. किंवा स्वयंवर झाले सीतेचे अ, लाडकं आहे. किंवा शरयू तीरावरी अयोध्या म्हणून निर्मित नगरी, तिथपासून अ, त्यातली, त्यातलं प्रत्येक गाणं मला आवडतं.
एखादी ओळ जर विनंती केली तुला तर?
अरे बापरे! हम्म. आता मी जाऊ दे आता असं पटकन मला असं जरा अवघड आहे, पण मगाशी जे म्हटलं होतं तेच मी म्हणते. हम्म, धुंदी कळ्याना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना, धुंदी कळ्याना धुंदी फुलांना.
वा, कमाल कमाल. अ, या चित्रपटात अ, प्रमुख भूमिका अर्थात सुनील बर्वे यांची आहे. तू त्यांच्यासोबत याच्या आधी काम केलंय. सुनील दादांसोबतचा कामाचा अनुभव कसा होता?
Superb, fantastic. अ, सुनील दादाबरोबर मी अ, कुंकूच्या काळामध्ये, म्हणजे आमची नरसिंह आणि जानकीची जोडी भयंकर गाजलेली होती.
गाजली होती, भयंकर गाजली.
त्यामुळे आम्ही दोघं एकत्र आलो की एक कम्फर्ट लेवल इतका जास्त आहे की अ, काही म्हणजे काहीच आम्हाला करायला लागत नाही. आम्ही दोघं असलो की पटापट सगळं होऊन जातं. इत-, इतकी छान केमिस्ट्री आहे, इतकं, इतका छान कम्फर्ट आहे. आणि जेव्हा तुम्ही डेली सोप एकत्र केलेली असते तेव्हा तुम्ही खूप म्हणजे लिटरली तुम्ही एका फॅमिलीसारखे तीन वर्ष एकमेकांबरोबर जगलेले असा. कारण आम्ही अठरा अठरा एकोणीस एकोणीस तास रोजचे एकत्र असायचो. तर, अ, मी तर म्हणजे सुनील दादाचं नाव ऐकल्यानंतर मी म्हटलं होतं की बास बास.
आणि त्यांच्यासोबत तू अ, नटसम्राट पण केलास आणि त्याच्यानंतर आता पुन्हा हा सिनेमा. अ, सुनील दादांना एव्हरग्रीन अभिनेता म्हटलं जातं, अ, ते कायम चिरतरुण दिसत असतात. तर अशा अभिनेत्यासोबत जेव्हा तू काम करतेस तेव्हा कुठे एज डिफरन्सचा प्रश्न जाणवतो का, किंवा अ, काय वेगळेपण जाणवतं?
<laughs> ॲब्सोल्युटली काहीच नाही. एकतर त्याचं तो मी त्याला काय म्हणते की तू जाऊन घरी गेल्यावर तू फ्रीजमध्ये जाऊन बसतोस म्हणून. <laughs> कारण तो इतका, अ, ताजा, अ, म्हणजे इत-, इतकं कसं कोणी फ्रेश असू शकतं आणि इतकं कसं कोणी, अ, तर तो बेंजामिन बटन सिनेमा आहे ना, की ते कसे उलटे असे त्याचं वय कमी कमी होत जातं, तशा पैकी तो एक आहे.
येस.
त्यामुळे फॅन्टॅस्टिक, त्याची एनर्जी मॅच करण्यासारखी नाही आहे. तो खूपच एनर्जेटिक माणूस आहे. मला खूप मजा येते त्याच्याबरोबर काम करताना.
आता अगदी शेवटचा प्रश्न, तुला स्वतःला कुणाचा बायोपिक करायला आवडेल?
अरे बापरे, मला असं वाटतं की आता झालेच सगळ्यांवरती करून बायोपिक.
तरी तुझ्या एक मनातलं नाव.
नाही, मला बघायलाच आवडेल. मला आत्ता असं पटकन नाव नाहीये, पण मला अं, एक आणखीन असं वाटतं की मला आजच्या काळातले सिनेमे जास्त करायला आवडेल, हे मात्र नक्की.
आवड.
कारण आत आत्ताच्या काळामध्ये काय काय घडतंय तेही लोकांपर्यंत पोचणं आणि लोकांनी अ, तसे ब- विषय ॲक्सेप्ट करणं हे पण खूप इम्पॉर्टंट आहे कुठल्याही इंडस्ट्रीला जगवण्यासाठी. अ, कारण अ, खूप कमी माणसं अशी अ, आहेत की ज्यांच्यावरती बायोपिक होऊ शकतात किंवा राईट, म्हणजे ते किती शंभर असतील. त्याच्यानंतर तुम्हाला विषय हे अ, तेवढेच महत्त्वाचे असतात, नवनवीन विषय.
अर्थात अगदी.
तर मला त्याच्याकडे थोडा माझा जास्त कल आहे. अर्थात बायोपिक आणखीन कुठला आला आणि मला विचारलं तर मी निश्चित करीन, पण असं काही असं नाव नाही आहे माझ्या डोक्यात आत्ता.
चित्रपट कधी येतोय आणि प्रेक्षकांना काय आव्हान करशील?
मी एवढंच सांगेन की एक मेला आमचा हा सिनेमा चित्रपटगृहांमध्ये अ, येतो आहे, तर जरूर बघा आणि बघा आणि ऐका, कारण हा सिनेमा फक्त बघण्याचा नाहीच आहे, हा सिनेमा ऐकण्याचा आहे. म- म- मला फक्त एकच म्हणायचं आहे की गाणी, बाबूजींची गाणी ऐकताना कायम आम्ही, म्हणजे मी तरी डोळे माझे ऑटोमॅटिकली मिटलेले असतात. ह्या सिनेमाच्या बाबतीमध्ये डोळे उघडे ठेवून ही गाणी ऐका, कारण अत्यंत सुंदर पद्धतीने चित्रित केलेला हा सिनेमा आम्ही सज्ज तुमच्यासाठी घेऊन यायला.
अर्थात स्वरगंधर्व सुधीर फडके या तुझ्या चित्रपटासाठी लोकमत फिल्मीच्या सर्व परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा Mrunmayee.
Thank you.
Yes, welcome.